चावले, पण सावधान हे शब्द आपल्या मुखात स्थित झाले त्या अर्थी आम्ही आमच्या शरीरावर ताबा ठेविला. सावधान हे शब्द आपल्या मुखातून आपली ओळखी आणि सावधान हे शब्द उच्चारण्यामागचं समर्पक आणि यथोचित कारण आम्हाला कळू शकेल का?
श्रीदेव अभिराम,
नाव आपलं अभिराम कदाचित असावं,
देव अभिराम,
मी समजू शकलो नाही.
मी देव आहे. वैकुंठीच्या नारायणाचा सातवा अवतार कांतीपुरात जन्माला आला. श्रीदेव अभिराम.
माझ्याकडे थट्टा करण्यासाठी आलास की काही खऱ्या अर्थानं मनात शैल्य किंवा भावना कुठली वृद्धिंगत करण्यासाठी आला?
तू नाव विचारलंस, या देवाला कदाचित तू पाहिलं नसशील, म्हणून देव आपली ओळख करून देतोय.
आता या घटनेला थट्टा त्या मुखातून निघणारे शब्द ऐकले.
आणि मी थट्टा कुणाची करत नाही.
या आपल्या बोलण्यातील खऱ्या अर्थानं प्रत्येक शब्दाला मी थट्टा करतात का असा शब्द प्रयोग वापरला का वापरला याच्या मुळाशी कारण ठरलं, ते कारण मी आपल्याला स्पष्ट करून सांगतोय.
नाही, स्पष्टीकरण करा.
आपण काय म्हणालात? मी श्रीदेव, आणि नाव काय म्हणाला?
देव अभिराम,
अभिराम. कारण वैकुंठीचा नारायण सातव्या अवतारानं जो अवतीर्ण झाला ते तुम्ही म्हणाला.
मी तो
वैकुंठीच्या नारायणानं जो सातवा अवतार घेतला तो मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम. त्या रामांच्या चरणी खऱ्या अर्थानं आम्ही आमचं मस्तक झुकविलं असतं, पण थट्टा म्हणवल्याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? नेत्रासमोर उभी असणारी व्यक्ती रामासारखी दिसली, पण तुझ्यात राम काही दिसला नाही.
राम माझ्यात दिसला नाही, राम त्यांच्यात दिसला तुम्हाला. नेमका राम कसा होता?
निर्माल्य नगराच्या राष्ट्रवेशीवर या निर्माल्य नगराचा एक जबाबदार पुरुष म्हणून मी उभा आहे.
हम्म.
असं असताना माझ्या नेत्रासमोरची व्यक्ती उभी राहिली ती रामांसारखी निश्चितच दिसते. ऐका ऐक,
एकासारखी दुसरी असू शकत नाही, माझ्यात जरा फरक आहे.
प्रश्न आपला पहिल्यांदा उपस्थित झाला, नेमका राम कसा होता?
हा,
ऐका, नेमका राम कसा होता मी हे सांगेन. मर्यादा पुरुषोत्तम, एक पत्नी, एक वचनी, एक वाणी, खऱ्या अर्थानं मानवतेची मर्यादा ज्यांना जगासमोर प्रकट करून दाखविली तो माझा मर्यादा पुरुष राम. मग असं असताना मानवतेची मर्यादा पटवून देणारा राम याच्या बोलण्यातच खऱ्या अर्थानं जी निर्मळता हवी होती ती निर्मळता आणि ती शालीनता तुमच्यात दिसत नाही.
आता
माझं बोलून झालेला नाही, मी राम कसा तो अजून स्पष्ट केलेला नाही.
निर्मळता आणि ती शालीनता तुमच्यात दिसली नाही.
हम्म.
शिवाय या विश्वात प्रभो रामचंद्र हे देव या उपाधीला पात्र ठरले, हे तर आपल्याला माहीत असेलच.
नाही, मी देव त्याला मानत नाही, देव फक्त मी,
देव त्याला मानत नाही म्हणजे त्याला ओळखता तरी.
माझा संबंधच नाही.
आता तुम्ही म्हटलात मी त्याला मानत नाही म्हणजे तुम्ही ओळखता, मग त्याला ओळखता तर तुम्ही राम कसे?
तो तो एक राजा आहे, तो एक राजा आहे.
फसला अभिराम, फसला.
ऐका, हो, तुम्ही सांगलात म्हणजे मी फसलो अशा भ्रमात राहू नका.
काय काय बोला काय ते
तुला केव्हा फसवेन हे तुला कळणार सुद्धा नाही, कळलं का?
बोलू नका. ऐका, फक्त बोलू नका, फक्त बोलू नका.
तेव्हा मर्यादा ठेवून चला.
मी उभा आहे तुमच्या समोर, फसवून मात्र चला.
मी तुम्हाला एक सांगतोय, तुम्ही म्हणालात तो राम तो देव नव्हेच ना, सातवा अवतार इथं उभा आहे.
काय
मग मी तो देव कसा समजावा? काय अर्थानं मी तो देव म्हणून जाणावा?
आता तू काय बोलतोय हे तुझं तुला माहिती. मी काय म्हणतोय?
आता तुला कळत नाही त्यात तुझ्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे, माझ्या नव्हे.
नाही, मला कळत नाही यात माझ्याच बुद्धिमत्तेचा दोष, पण तू जे काय बोलतोय ते तुला तरी कळतंय. मग ऐक, सांगतोय तुला, मर्यादा पुरुष प्रभो रामचंद्र तू नव्हेस, त्याचं देव हे अस्तित्व मी मान्य केलं.
कळतंय ना, म्हणूनच बोलतोय ना. हम्म.
पण तू जर स्वतः प्रभो रामचंद्र समजत असशील, या त्रेतायुगातला तू जर देव समजत असशील, तर त्या राघवाचं अस्तित्व मी मान्य केलं, तुझ्या बाजूला कोण मान्य करणार आहे?
कांतीपुरात चल, तुला माझे भक्त दाखवतो. माझे भक्त जगात राहतच नाही. जे जे भक्त झाले त्यांनी कांतीपूर धरलं, ते कांतीपुरात आले. तू कांतीपुरात तुम्ही जगात फिरता तो देव नव्हे. जो देव आपल्या समवेत भक्तांना ठेवतो तो देव.
अभिराम, तुम्ही जे काही बोलताय त्याचा तुम्हाला आनंद वाटत असेल, पण मी तुमचं म्हणणं मान्य करू शकत नाही. याच्या मुळाशी कारण आहे.
काय
कारण आहे का? कारण या विश्वात जो देव आहे त्याला स्वतः म्हणून कोणत्या भक्ताला सांगण्याची गरज भासत नाही, मी देव आहे, माझं अस्तित्व मान्य करा. प्रभू रामचंद्रानं तर आजपर्यंत कुठल्याही भक्ताला असं सांगितलेलं नाही. त्याचं देवतत्व, त्याचं अस्तित्व आणि त्याचं श्रेष्ठत्व हे आम्ही मान्य केलं, त्याच्याशी आम्ही ठाम आहोत. तू जो सांगतोय मी खऱ्या अर्थानं देव देव, तुझ्यात आधी देव देवपणा तरी आहे.
ते शोध ना, मग सापडेल.
दिसलाच नाही म्हणून दिसलाच नाही तुझा देवपणा, म्हणून मी तुझं अस्तित्व मान्य करणार नाही.
मग आता तू म्हणालास एक वचनी देव प्रभो रामचंद्र, एक पत्नी देव रामचंद्र. मग मला सांग, रामचंद्र जर देव होता तर त्याला सीतामाई का कळली नाही?
रामचंद्र जर देव होते तर त्यांना सीतामाई का कळली नाही?
हम्म?
मी तरी सांगेन, रामचंद्र देव होते, त्यांना खऱ्या अर्थानं सीतामाई काय आहे हे राघवापेक्षा दुसऱ्या कोणाला कळलेलं नाही. त्यामुळे राघवाला सीतामाई कळली नाही म्हणू नकोस. राघवाशिवाय सीतामाई काय हे या जगात कुणालाच कळलं नाही असा आधी शब्द प्रयोग वापर.
मग तुम्हाला जर कळली नाही, तुम्हाला जर कळली नाही तर तिच्यावर अन्याय तुम्ही देव म्हणून का केला?
आम्ही देव म्हणून
तुमच्या प्रभूनं अन्याय केलाय तिच्यावर.
स्पष्ट करा.
एकच लंकेचा कोळसे करून लंकेतून सीतामाईचा चौर्य कर्म ज्या लंकाधीशानं केलं, तिच्याकडून तुम्ही तिला सोडून आणला, मग पुढे सीतामाईचं काय झालं?
पुढं सीतामाई खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांना त्यागावी लागली.
का
याच्या मुळाशी कारण होतं. कारण हे आता तरी जगविख्यात आहे. एवढे दिवस तू कुठे होतास तुझं तुला माहीत.
तुझ्या समोर आलो त्यावेळी विचारलं
मग ज्या अर्थी प्रश्न उपस्थित केलास, अरे यामागची सखोल स्थित्यंतर आणि यामागची घटना ही या विश्वात आता जगत्सृत झाली. घटना प्रत्येकाला माहीत आहे. मग तू जर राम राम म्हणतोयस तर तुला कसं माहीत नाही सीतामाईचं काय झालं?
काय? मी अभिराम, माझं अजून लग्नच झालेलं नाही. तो एक पत्नी होता, माझ्याजवळ पत्नी नाही.
अपेक्षा नव्हती या संभाषणाची.
का का
अरे राष्ट्रवेशीवर येऊन तू काय आधी बोलतोय त्याचा
याला कारण आहे, कारण तू जसं बोलणार तसं मी बोलणार. भक्ती आजपासून माझी कर, उद्यापासून मी तुला बोलणार नाही.
ए भक्तानं कुणाची भक्ती करावी हा त्या भक्ताच्या मूलभूत हक्काचा आणि अधिकाराचा प्रश्न आहे.
हम्म.
देवाला सांगायचं नाहीये माझी भक्ती करण, कारण या विश्वात तेहतीस कोट देवता, बरोबर?
कोण कोणते
तेहतीस कोटी देवता, तेहतीस कोट देवता कोण कोणते हा तुला अजून माहित नाही की का? मी मला देव म्हणा म्हणून सांगतोय.
नाही, त्यात मी आहे की मी पाहणार आहे.
ऐक, आता आता जर तू सांगतो जायस तेहतीस कोट देवता कोण, तर तेहतीस आधी कोणाला असा प्रश्नार्थक प्रश्न कोणाला करू नकोस.
तू तिथपर्यंत जाईल नाही, तू सांगच का?
ज्या अर्थी सांगितलास
मग तू बोलताना सुद्धा जपून बोल, जे मला कळेल असं बोल.
म्हणजे थोडक्यात आता तू बोलून मोकळा झालास. तत्वाचं आणि मुद्द्याचं बोलणं तुला कळत नाही. तुझ्याशी बोलताना असंच बोलायला हवं. ऐक,
तत्व आणि मुद्दा यात होता काय?
जरूर होता,
मी म्हणालो त्यात होतं का?
जरूर होता.
तेव्हा मी काय म्हणालो, जे बोलतोयस त्याला प्रश्न निर्माण होऊ नये असं बोल, जेणेकरून मी तुला प्रश्न विचारणार नाही.
आता प्रश्नार्थक पद्धतीचा प्रश्न केलास, माझी विनंती, प्रश्नार्थक पद्धतीचा प्रश्न या पुढं तरी कुणाला विचारू नकोस.
काय
उपस्थित झाला म्हणून उत्तर देतोय. तू काय सांगितलंस?
काय
तेहतीस कोट देवता. मग तेहतीस कोट देवता कोण कोणते? ऐक, बारा आदित्य, विवस्वान, अर्यमा, पूषा, त्वष्टा, सविता, भग, धाता, विधाता, वरुण, मित्र, सुरेश आणि त्रैविक्रम. बारा आदित्य, अष्टवसू, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. खऱ्या अर्थानं अष्टवसूंची गणना होते, बरोबर? आप ध्रुव, आप ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष आणि प्रभास, बरोबर? त्यानंतर अकरा रुद्र, मनु, मन्यू, महत, शिव, उम्रतेरस, कामदेव, वाम, खऱ्या अर्थानं महादेव, शंकर, ऋतुघट आणि उम्रतेरस हे अकरा रुद्र. बारा आदित्य, अष्टवसू, अकरा रुद्र, देवेंद्र आणि प्रजापती. संख्या किती झाली? तेहतीस झाली ना? या तेहतीस कोट देवता.
मग वैकुंठीचा नारायण, शिवशंभू महादेव आणि ब्रह्मदेव हे कोण?
वैकुंठीचा नारायण, शिवशंभू महादेव आणि ब्रह्मदेव खऱ्या अर्थानं या विश्वात ओंकारापासून ध्वनी, ध्वनीपासून माया आणि मायेपासून ज्या तीन गुणांची निर्मिती या विश्व विस्तारासाठी झाली ते खऱ्या अर्थानं रजतम सत्व गुण होते ते.
आणि यात आता तुला देव दिसला नाही याचं कारण सांगतो. कारण मी वैकुंठीच्या नारायणाचा अंश आहे.
हा, मग काही हरकत नाही.
सातव्या अवतारानं मी नटलो आहे, त्यामुळे त्या तेहतीस कोट देवता तुला मी मिळालो नाही.
ऐक
आजपासून चालू कर त्या देव अभिरामाची भक्ती, नक्की तुझ्या इच्छा आकांक्षा मी पूर्ण करेन.
अभिराम, सहसा असं डळमळीत
काय? अरे देव अभिराम बोल.
सहसा डळमळीत भाष्य मी करत नाही.
हम्म
माझ्यात जो राजेपणा आहे तो राजेपणा मी टिकवण्याचा वेळोवेळी प्रयत्न करतो.
तो घालवायला मला वेळ लागणार नाही.
पण तू आता असा उभा राहिलास म्हणून काही क्षण तुझ्याशी असा बोललो, तेव्हा आता जो मुद्दा म्हणशील तो थट्टेवर घेऊ नको, तत्वाचा बोल.
हा,
प्रश्न उपस्थित झाला.
प्रश्न तत्वाचा ऐक.
ऐक ऐक, प्रश्न तुझा उपस्थित झाला,
प्रत्येक गोष्ट तुझी ऐकायला मी तुझा आज्ञांकित नव्हे.
प्रश्नाचं उत्तर तुझा दिलेला आहे.
आता मी इथं देव म्हणून आलोय, देव म्हणून माझा स्वीकार कर.
ऐक, तुझा मुद्दा उपस्थित झाला. वैकुंठीच्या नारायणाचं देवतत्व जर अखिल विश्वानं मान्य केलं तर तू क्रांतीपूर नगराचा राजा असं तू म्हणालास. मग क्रांतीपूर नगराचा राजा अभिराम एक राजकर्ता सुवर्ण न्यायदंड हाती घेतो, त्या अर्थी खऱ्या अर्थानं तो विष्णू अंश मानला जातो. कारण या विश्वाच्या पृथ्वी राजकर्त्यांनी जन्म घेतला, या पृथ्वी राजकर्त्यांनी मेदिनीचं दोहन केलं होतं. अर्थात त्या मेदिनीला पृथ्वी राजकर्त्यांवरून पृथ्वी म्हणून ओळखलं गेलं. त्याच पृथ्वी राजकर्त्यांवर खऱ्या अर्थानं आशीष ज्या वैकुंठीच्या नारायणानं दिलं, त्या वैकुंठीच्या नारायणानं त्यावेळी पृथ्वीराजकर्त्यांनी राजगादीवर बसताक्षणी केलेली प्रतिज्ञा समस्त राजकर्त्यांनी ग्राह्य मानली. ती प्रतिज्ञा कोणती? नियतो यत्र धर्मो बळी तव शंकः समाचरका प्रिया प्रिय परित्यज्य समः सर्वेषु जंतुषु. धर्माचं आचरण आणि नीतिमूल्यांचं जोपासन या विश्वात प्रत्येक राजकर्त्यानं करावं. तो राजा विष्णू अंश म्हणून गणला जातो. मग तू जर विष्णू अंश आहे तर तुझ्या बरोबर सृष्टीतील प्रत्येक राजे हे देवस्थानी आहेत. मग मला देव म्हणा हा तुझा खऱ्या अर्थानं भाव का?
एकच माझी पितृदेवता देववर्धन, आणि या देववर्धन हे निपुत्रिक होते. पुत्र कामेष्टी यज्ञ माझ्या बापानं केला. साक्षात वैकुंठीचा नारायण मूर्तिमंत स्वरूपानं आमचे देववर्धन पितृदेवता यांच्या समोर उभे राहिले. आणि त्यावेळी माझ्या पितृदेवतेनं देवता देवासमोर नतमस्तक होऊन इच्छा प्रकट केली की हे वैकुंठनाथा, आज भक्तीला म्हणून पुत्र कामेष्टी यज्ञ साठी तू प्रसन्न झाला. मग माझ्या इच्छेच्या परिपूर्ततेसाठी जर परिपूर्ण मूर्तिमंत स्वरूपानं जर का अवतीर्ण झाला असेल तर माझ्या इच्छेची परिपूर्तता कोण करेल? त्याच वेळी वैकुंठीच्या नारायणाच्या मुखात निघणारी वागेश्वरी, हे देववर्धन, तुझ्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी मी अवतीर्ण झालोय, असेल ती इच्छा प्रकट कर. त्यावेळी बाप माझा देववर्धन यांनी माझ्या पोटी पुत्र जन्माला यावा आणि तो पुत्र जन्माला आल्यानंतर देव वैकुंठ नारायणासारखा असावा, देव वैकुंठीच्या नारायणाप्रमाणे त्याचा वर्ण असावा. माझा वर्ण पहा.
आणि म्हणून जर तुला देव म्हणावं तर मी तुझं अस्तित्व मान्य करू शकत नाही. याच्या मुळाशी असणारं कारण भक्तानं देवाला कोणतं फुल वाहावं हा प्रत्येक भक्ताच्या मूलभूत अधिकाराचा प्रश्न आहे. या विश्वात भक्तानं नवविध प्रकारे कोणत्याही प्रकारात भक्ती करावी, अर्थात भक्ती कुणी कधी कुणाची कशी करावी याला देवतांचं बंधन नाही. तेव्हा मी विनंती करतोय, आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या मनाच्या गाभाऱ्याच्या देवाला स्थान दिलं, त्याच देवाची आम्ही भक्ती करणार, आम्ही तुमची भक्ती करू शकत नाही.
मग जर का
प्रश्न प्रश्न माझा एकच, निर्माल्य नगराच्या राष्ट्रवेशीवर तुमची माझी ग्रंथिका आल्याला थेट सावधाने शब्द केला, काय तुमचा हेतू होता?
याचाही मुळाशी कारण आहे, सांगून जर ऐकलं नसेल, कारण या राज्यवेशीचं रक्षण करणं ही जबाबदारी मुळी तुझी आहे. मग त्या जबाबदारीशी तू एकनिष्ठ आहे हे मला पाहायचं होतं. सांगून जर ऐकत नसेल तर तुझा स्वभाव हा ठरलेला आहे.
ए अभिराम, माझा शेवट आता शस्त्र हाती घेतलंस, पण मी आता तुला तसा सोडणार नाही.
तुला जमेल ते कर.
ए मला जमेल ते कर, माझ्या आता एका प्रश्नाचं उत्तर दे.
काय होय, ते आलं तर देईन,
आता आलं तर देईन तू म्हणालास, प्रश्नाचं उत्तर आलं तर देईन हा खऱ्या काळी खऱ्या अर्थाने तुझी शंका. ठीक, आलं तरच दे, नपेक्षा देऊ नको.
कारण माहीत नसेल तर कसं सांगू तुला?
ऐक, मुळात मी काय
ते अनुभवात आहे, ते माझ्यासमोर घडलं. माझा आणि मुळी माझा एक उद्देश आहे, ते आपण आपल्या नेत्राने पाहतो. मी कर्णावर कधीही विश्वास ठेवत नाही. माझा विश्वास नेत्रांवर. नेत्रानं पाहिलेला प्रश्न विचारलास नक्की उत्तर योग्य असेल तर मिळेल. जे मी पाहिलं नाही ते मी देईन ते उत्तर ऐकून घ्यावं लागेल.
अभिराज, खऱ्या अर्थानं क्रांतीपूर नगराचा राजा तू, क्रांतीपूर नगराच्या तमाम जनतेच्या संरक्षणाची जबाबदारी तुझ्या शिरावर घेतलीस. अर्थात या निर्माल्य नगराच्या राष्ट्रवेशीवर तू नेमका का आलास याचं कारण मला तरी वाटतं अजून तुझ्याकडून स्पष्ट झालेलं नाही. पण तरी सुद्धा थेट तुला देव मी म्हणत म्हटलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं शंकाने तुझं शैल्य तू उपस्थित केलंस, त्याला मी नकार दर्शविलास म्हणून शस्त्र बाहेर काढलंस. अरे तुझं देवत्व मी का मान्य करावं? कारण तू जर एक राजा होण्यास सक्षम नाही, जो राजा होण्यास सक्षम नाही त्याला देव या स्थानी न्यायला मी अप्रबुद्ध नाही. तेव्हा आधी मुळात मी ठामपणे सांगेन, क्रांतीपूर नगराचा राजा या पदाला आधी तू सक्षम नाहीस. कसा हे मी तुला पटवून देणार.
ते पटवून देण्या अगोदर माझा आधी ऐक. तू म्हणालास राजा या संज्ञेला तू पात्र नाहीस. मी सम्राट आहे म्हटलं. मी कांतीपूरचा सम्राट आहे. माझ्या राज्याच्या माझ्या आज्ञेत कित्येक राजराजेश्वर माझं मांडलिकत्व स्वीकारून माझ्या आज्ञेत वावरताय. तेव्हा राजा म्हणायला योग्य नाही. हे शब्द पुनश्च उच्चारू नको, कारण मी सम्राट आहे.
का उच्चारू नको? मी स्पष्ट करून दिलं तर
आणि मी जर सम्राट नसेल तर असाच तुझ्या राज्यापर्यंत जा आणि तुझ्या राजकर्त्यांना विचार, कांतीपूर नरेश राजा अभिराम हा सम्राट आहे की नाही.
सम्राट
नाही जर म्हणाला तर तुझ्या नगरीचा मांडक मांडलिक म्हणून हा अभिराम सदैव सेवेत राहील.
आकाशाला हात लायला लावायला जाऊ नकोस.
का?
मी फक्त मुद्दा उपस्थित केला. मी काय म्हणालो, सम्राट जरी तू असलास तुझ्या म्हणण्यानुसार, अरे सम्राट पदाचा किरीट नेत्रासमोर असला, म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या मस्तकावर असला म्हणून तो सम्राट या संज्ञेला पात्र असू शकत नाही. माझ्या मतानुसार मी काय म्हणालो, मुळात आधी राजा होण्याची तुझी योग्यता नाही. कशी ही मी तुला पटवून सांगणार. मला सांग, खऱ्या अर्थानं तुझ्या कांतीपुरातील एक खऱ्या अर्थानं सेवक, नाव ज्याचं निरोत्तम, या निरोत्तमाला प्रभो रामचंद्राच्या नावानं नामांकित झालेली एक शिळा जी जलावर सुद्धा तरंगू शकते अशी खऱ्या अर्थानं ईश कृपेनं प्रदान झाली होती.
हम्म
याची तुला कल्पना असेलच किंवा नसेलच, माझा संबंध नाही. पण खऱ्या अर्थानं
नाही, मी सांगणार आहे, तू बोलत राहा. तुला या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मी देणार आहे.
राम नामानं
मग सांगू नकोस असं उत्तर दिलंस तसं उत्तर दिलंस. ते उत्तर माझ्या हातात आहे आणि मी ते नक्कीच तुला देणार आहे.
राम नामानं मंत्रांकित असणारी खरे खरी अर्थानं ती शिळा, ती शिळा जलावर सुद्धा तरंगू शकते असं त्या शिळेचं पावित्र्य होतं. मग ती शिळा एका सर्वसामान्य तुझ्या राज्यातील नागरिकाकडून तू चोरण्याचा प्रयत्न केला होता. ऐक, माझं माझं बोलून झालं नाही.
चोरणं म्हणू नका, बोलून नाही झालं तरी शब्द जपून वापर. मी चोरलेली नाही, कारण तो अधिकार आमचा होता. जी गोष्ट आमच्या राज्यात मिळते, जी नाविन्यपूर्ण आहे, तिच्यावर अधिकार राजाचा, सम्राटाचा. काहीतरी सांगू नको चोरून आणली म्हणून.
मग तुझा जर त्याच्यावर अधिकार होता तर निरात्माकडे असणारी खऱ्या अर्थानं ती राम मंत्रांकित शिळा तू अधिकारानं का मागितली नाहीस?
हा, अधिकारानच मागितली होती.
अधिक काहीतरी सांगू नको.
हा, मी मागितलेली मला सांग, मागितली मूर्ती मी, तुला कसं कळलं?
अधिकारानं मागितली. मूर्ती नाही रे, शिळा शिळा.
ती ती शिळा शिळा असो. जर तुम्ही तबोला जर तुम्ही मानत असाल तर त्या शिळेवर राम हे शब्द रेखाटलेले होते. ती मूर्ती ज्यावेळी मी माझ्या हातात घेतली त्यावेळी त्याचे छिन्न विछिन्न तुकडे होऊन ती अदृश्य झाली. याचाच अर्थ ती शिळा शापित होती आणि माझ्याकडून तिचा उद्धार होता आणि तो उद्धार मी केला, लक्षात ठेव.
माझं म्हणणं एकच आहे, तू आता काय बोलून गेलास हे आता घडलं तुझ्या हातून, त्यामुळे आता मी तरी ते कसं सोडू?
काय बरोबर बोलतोय, तू बोलूच शकत नाही म्हणून म्हणालो मी केलं ते विचार.
तेव्हा प्रश्न माझा एकच, शंका शंका माझी एकच, निर्माल्य नगरात तुला प्रवेश नाही, असू नकोस.
काय काय
या राष्ट्राच्या राष्ट्रवेशीवर आज कंदर्प तुझा मार्ग रोखेल.
नाटरसिक हो.
तुझा मार्ग खऱ्या अर्थाने निर्माल्य नगरात आहे, निष्ठावंत सेवक कंदर्प होतोय. तेव्हा पुढे जाऊन तू काय करशील याची कल्पना मला आहे. म्हणून हा जातीवंत क्षात्रवंत तुला प्रवेश कधी देणार नाही.
मग तो प्रवेश देत नसशील तर तुझ्या जीवनाची राजराजवाणी कराय तुझ्या प्रेतावर थैता घालून तुला प्रवेश
माझ्या पेटावर थैता घातला असेल तर या क्षणी तुझ्या जीविताला पूर्णविराम. जातीवंत क्षात्रवंत पुढे हा
काय?
मरणाविना
देवा ठेविला कोंडोनी, देवा ठेविला कोंडोनी, आम्ही अपुऱ्या हृदय काळी, आम्ही आपुल्या हृदय गोड रामाच्या बंधने दार लाविले जोराने, दार लाविले, दार लाविले, दार लाविले जोराने आम्ही आपुल्या हृदय. आहा आहा.
नको तसले विनोद करू. थांबवलेला आहेस, तत्वाचं काय ते बोल, नाहीतर विनोद न करता जा.
निरंजन मातीचं असो अथवा सोन्याचं, याला महत्व नाही.
निरंजन कोण?
ते प्रज्वलित कितपत होतंय याला फार महत्व आहे.
बापरे,
आणि ते महत्व कोणाचा कोणत्या कुळात जन्म झाला याच्यापेक्षा जन्माला येऊन मी श्रीदेव अभिराम झालो, यातच माझा मोठेपण आहे. एक ना एक दिवस असा जीवनात उजाडेल तुझ्या, याच्यानंतर तू सावधच राहा, कळलं का? तुला एक ना एक दिवस या शस्त्रांसहित, या तुझ्या भूषणांसहित या श्रीदेव अभिरामचे पाय धरायला लागेल.
अभिराम थांब, थांब.
त्याच वेळी जाणार नाही, तुला सांगितल्याशिवाय मी जाणार नाही, लक्षात ठेव.
माझ्या वडिलांची
पळून जाणाऱ्यातला मी नव्हे, थांब म्हणून सांगूच नकोस. बोल.
माझ्या माझ्या वडिलांची मला शिकवण आहे. कंदर्प नसती आव्हानं कुणाची स्वीकारत नाही.
आम्हाला सुद्धा आजोबा होते मग.
आव्हानाला वेळोवेळी मी प्रति आव्हान देतो. तेव्हा तू कधीही केव्हाही कसाही ये, कंदर्पाचं काय करतोस हे मला पाहायचं आहे.
तू तुला जशी पितृदेवता होती तसे आजोबा मला होते. तेव्हा माझ्या आजोबांच्या पराक्रमात मी लहानाचा मोठा झालो, बापाच्या नव्हे. तेव्हा ऐक, तू काय म्हणालास? आव्हानाला आव्हान देतो, मी आव्हान घेतो. लक्षात ठेव, आव्हान जर मला करशील ना केव्हा तरी तोंड कशी पडशील, लक्षात ठेव. आणि ती वेळ येऊ नये असं वाटत असेल, होय रे, सारेजण असेच सांगतात जा, पण जेव्हा मी येतो ना परत, काय नाही नाही परत जेव्हा येतो ना,
अरे जा, अरे जा, कधी तो ये. हा, असंच काहीतरी बोलून जा. ते का बोलतोस ते तुझा तुला माहित, मी कसं सांगू?
याच्या अगोदर मी तुझ्या समोर आलो होतो. मी तुला सूचना करतोय, लक्षात ठेव, समजायची गरज नाही, मी काय सांगतोय तेवढंच समजून घे.
आतापर्यंत तर नाही बोलण्यातून.
उगाच कुठेतरी बोलशील तर मी काहीतरी बोलणार आहे, मग तू तोंड गची पडणार आहे.
लाज वाटत
तेव्हा ऐक,
मी काहीतरी बोलणार म्हणून सांगायला लाज वाटत नाही.
का काहीतरीच बोलतोयस तू?
अरे
तू काहीतरीच बोलतोयस, मी बरोबर बोलतोय. ते अपराध आहे. त्यामुळे आपलं बोलणं दुसऱ्याला पटावं, आपलं शहाणपण आपल्याकडे ठेवावं. मी तुझं शहाणपण उतरवायला मागं पुढं सुद्धा पाहणार नाही.
आता उतरव ना, जातोयस का?
आता जातोय मी, कारण आहे प्रत्येक गोष्ट माझी नियोजनात असते.
कारण काय?
तुझ्याकडची वेळ माझी संपली, आता वेळ थेट तुमच्या दरबारात. आणि तो जर रणसंग्राम पाहायचा असेल, हे सारं बंद कर आणि तिथे.
याच्या शब्दात.